उदगाव येथील माधुरी शिंदे खून प्रकरणी पतीस जन्मठेपेची शिक्षा, जयसिंगपूर जिल्हा न्यायालयाचा निकाल. उदगाव, तालुका शिरोळ येथे 23 जून 2018 रोजी झालेल्या माधुरी सूर्यकांत शिंदे यांच्या खुनाच्या प्रकरणी आरोपी पती सूर्यकांत महादेव शिंदे, राहणार उदगाव, याला अतिजिल्हा व सत्र न्यायाधीश जी. बी. गुरवसो यांनी भादवी कलम 302 अंतर्गत जन्मठेपेची शिक्षा व 901 रुपये दंड ठोठावला आहे. या खटल्याची सुनावणी जयसिंगपूर येथील अतिसत्र न्यायालयात 20 जानेवारी 2023 पासून सुरू झाली होती. आज शुक्रवार दिनांक 12 सप्टेंबर 2025 रोजी दुपारी 3 वाजता निकाल देण्यात आला. सरकार पक्षातर्फे अतिरिक्त सरकारी वकील विद्याधर गोपाळ सरदेसाई यांनी काम पाहिले. एकूण 14 साक्षीदार तपासण्यात आले. त्यामध्ये पंच, पोलीस, वैद्यकीय अधिकारी, फिर्यादी व प्रत्यक्षदर्शी बालसाक्षीदारांचा समावेश होता. आरोपीने पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेत धारदार कुऱ्हाडीने डोक्यावर, पाठीवर, खांद्यावर, हातावर वार करून खून केला होता. गुन्ह्यानंतर आरोपी स्वतः जयसिंगपूर पोलीस ठाण्यात हजर झाला होता. त्याची कबुली, ठाण्यातील डायरीतील नोंदी व पोस्टमार्टम अहवाल हे पुरावे महत्त्वाचे ठरले. या खटल्यात बालसाक्षीदार शिवराज शिंदे, मुलगा व मुलगी रेवा शिंदे यांची साक्ष निर्णायक ठरली. तपास अधिकारी पोलीस निरीक्षक Shahaji Akaram Nikam, police head constable Prabhavati Sawant, PSI Didbag यांचे महत्त्वाचे योगदान ठरले. पोलीस कॉन्स्टेबल अनंता कदम यांनी साक्षीदार हजर ठेवण्यास विशेष मदत केली. या शिक्षेमुळे अशा गुन्हेगारी प्रवृत्तींना आळा बसण्यास मदत होईल, अशी प्रतिक्रिया स्थानिकांकडून व्यक्त होत आहे.